जिल्हांतर्गत बदल्या 2025 आज 10 जुलैची महत्वाची बदली अपडेट प्रक्रिया, संच मान्यता आणि जिल्हा अंतर्गत बदल्या. काल बघा, संच मान्यतेचा निकाल लागलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयात महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनेच्या वतीने दाखल 15 मार्च 2024चा संच मान्यता बाबत शासन निर्णय रद्द करण्यासंदर्भात सुनावणी झाली असून कोर्टाचे पुढील आदेश येईपर्यंत नवीन संच मान्यता करण्यास स्थगिती देण्यात आली आहे. म्हणजे 2025-26 ची जी संच मान्यता आहे ती नवीन संच मान्यता करण्यास त्याच्यावर स्टे आलेला आहे. म्हणजेच 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा GR आहे तो रद्द करण्यासाठी त्याची सुनावणी झालेली आहे, तो रद्द करण्यात यावा म्हणून. मात्र त्याची परत जशी अगोदर तारीख दिलेली होती तशीच परत आता या ठिकाणी तारीख देण्यात आलेली आहे, म्हणजेच जैसे थे. आता जिल्हांतर्गत बदल्या विचार, आता आपण या ठिकाणी जिल्हांतर्गत बदल्या या विषयावर बोलूया. जिल्हांतर्गत बदली आणि संच मान्यतेचा, म्हणजे या संच मान्यतेचा जे निकाल लागलेला आहे त्याचा म्हणजे त्याचा याच्यावर कोणत्याच प्रकारचा परिणाम झालेला नाही, जैसे थे. रिक्त पदांच्या जागा जाहीर करणे, बघा 7 जुलै ते 10 जुलै हे 4 दिवस दिलेले होते. जवळजवळ आजची 10 जुलै शेवटची तारीख आहे. ग्रामविकास विभागाने देखील पत्र काढलं होतं, यानंतर मुदत मिळणार नाही, 10 जुलै शेवटची तारीख असणार आहे, माहितीच तो. आता आपण ऑनलाईन पोर्टलवर पाहूया आजची स्थिती काय आहे. ऑनलाईन टीचर ट्रान्सफर 2025 intra vacancy pending status. बघा, ज्या रिक्त पदांच्या जागा घोषित करायचे प्रत्येक जिल्हा परिषदला, त्या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये BO, EO आणि CO लॉगिनला 1 1 2 2 4 4 पेंडिंग या ठिकाणी दाखवत आहेत. मात्र हे कालचं स्टेटस आहे. या ठिकाणी हे सर्व टोटल दिलेले आहेत. मात्र हे कालचं स्टेटस असल्यामुळे आज शेवटची तारीख दिलेली आहे 10 जुलै 2025 रात्रीच्या 12 वाजेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत यांना हे पेंडिंग 0 दाखवणं आवश्यक आहे. म्हणजेच रिक्त पदांच्या जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्या जाहीर करणे आणि आपल्याला दाखवणे हे खूप आवश्यक आहे. यानंतरची प्रोसेस ऑनलाईन पोर्टलवर आजची स्थिती काय आहे ते पाहूया. या ठिकाणी आपण फेज 3 वर येऊया. फेज 3 वर आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बघा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी रिक्त पदांची यादी अद्ययावत करणे 7 जुलै 2025 ते 10 जुलै 2025 हे दिलेले होते. ऍक्शन इन प्रोसेस मध्ये आहेत आणि आज शेवटची तारीख, आजची शेवटची तारीख आहे, लास्ट तारीख आहे 10 जुलै 2025. यानंतर संवर्ग 1 साठी फॉर्म भरणे सुरू होईल आणि या ठिकाणीच काय अपडेट असेल ते या ठिकाणी अपडेट या ठिकाणी येणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.